दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठी अभिनेता पुष्कर जोग याने मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणासंदर्भात एक वादग्रस्त पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली. यामुळे तो चांगलाच वादात सापडलाय. दरम्यान या वादग्रस्त पोस्टवर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी टीका केली आहे. पुष्कर जोगकडे संस्कार नाही, त्याच्याकडे जाता कशाला, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी पुष्कर जोगच्या पोस्टवर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणासाठी आलेल्या पालिकेच्या महिला कर्मचाऱ्यांसंदर्भात पुष्करने वादग्रस्त पोस्ट केली होती. त्याच्या या पोस्टवर मनोज जरांगे पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान काय आहे पोस्ट पाहूयात. काल बीएमसीच्या काही कर्मचारी माझ्या घरी आल्या आणि मला सर्वे करतोय म्हणून माझी जात विचारत होते. ते जर बाई माणूस नसते तर दोन लात नक्कीच मारल्या असत्या. कृपया करून मला हा प्रश्न पुन्हा विचारू नका, अदरवाईज जोग बोलणार नाहीत, डायरेक्ट कानाखाली मारतील. दरम्यान या पोस्टनंतरच्या संतप्त प्रतिक्रियेनंतर पुष्कर जोगने पोस्ट डिलीट करत दिलगिरी व्यक्त केली आहे. दरम्यान आता अभिनेता पुष्कर जोग याच्यावर कारवाईची मागणीही करण्यात येते आहे.
त्यांच्याकडे जायलाच नाही पाहिजे. आणि त्यां त्यांना विचारायची काही गरजच नव्हती. हे ते ते त्यांचे बोळ सोडूनच द्यायला पाहिजे. त्यांच्याकडे जायला एवढे त्यांच्याकडे संस्कार आहेत असं पहिल्यापासून कोणाला वाटतच नाही ना. कारण एक मागास सिद्ध करण्यासाठी कायद्यानं एक समिती पाठवली आणि त्याचा अवमान करणं बरोबर. पण माझं एक मत त्यांच्याकडे जातच कशाला, त्यांना काय कमी, ते काय मागास आहेत, सगळ्या दुनियाचे पैसे.
Bureau report, Daksh news, Nashik.